राज्य सरकारकडून कुटुंबाची मदत मंजूर केलेली होती.
खाली घे ना जरासं.
चव्हाण साहेब,
देखिए, मैं मेरा you are asking the same question again and again. I will categorically deny all such uh, sort of allegations. I have not said anything about anybody, nor it is in my uh, nature to complain about any person.
Girish
मैंने मेरा खुद का इंडिविजुअल फैसला है, मैंने किसी एम एल ए से बात नहीं की.
चव्हाण साहेब, चव्हाण साहेब, हिवाळी अधिवेशनामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारकडून तुम्हाला
बूम खाली करा की नाही?
सर सर नाना पटोलेंची प्रतिक्रिया आलेली आहे सर.
आमदारकीचा निधी सुद्धा मोठ्या प्रमाणात दिला होता, त्यामुळे काही Congress चे आमदार सुद्धा नाराज झाले होते.
नाही नाही नाही
आता मला मला
तेव्हा तुम्ही असं वक्तव्य केलं होतं की माझे संबंध चांगले असल्यामुळे मला निधी दिलेला आहे, मात्र तुम्ही आता थेट राजीनामा दिलेला आहे.
मी मला हे सांगितलं, मला हे जाहीरपणे सांगितलं पाहिजे, मी राज्याचा मंत्री असताना सुद्धा इतर पक्षातल्या आम भाजपसहित इतर पक्षातल्या आमदारांना सुद्धा विकासात्मक कामासंदर्भात मदत केलेली आहे.
अरे अरे तुम्ही ढकलता कशाला त्याला पुढे?
मी कधीही भेदभाव असा केलेला नाही. शेवटी राज्य म्हणून विचार करावा लागतो आणि मी निर्णय घेत असताना सर्व आमदारांना, मग तो कुठल्याही पक्षाचा असो, सर्वांना मी निधीचं कमी जास्त प्रमाण झालं असेल तर सर्वांना निधी मी दिलेला आहे, मला मुद्दाम सांगितलं.
अरे सर सर कृष्णा सर काय करायला लागला? अरे हलवता तिकडून तिकडून यार.
सर, नाना पटोलेंनी प्रतिक्रिया सर Nana Patole यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
लेकर जो देरी हो रही है उसको लेकर भी कोई नाराजगी है, क्योंकि कई सारे पार्टी नेता नाराज
सर, नानांचं तर ऐका.
हैं।
सीट शेयरिंग सीट शेयरिंग के बारे में जितनी रफ्तार होनी
ए बी
खाली ठेव ना तू, खाली ठेव ना, वर नाही ठेवायचा.
चाहिए शायद उतने रफ्तार से काम नहीं हो रहा है, ये मुझे भी महसूस हो रहा है और इसीलिए निश्चित तौर पर मेरा मेरे को अभी बोलने कोई अधिकार नहीं है. जो देख रहे हैं उनका काम है, पर वो अगर जल्दी तेजी से होता था तो फायदा निश्चित एम वी ए को हो सकता था.
लेट खाली घे ना जरासं, जरासं. लेट खाली घे ना. अरे तिकडे नाही भाऊ, मी मध्ये थोडी टाकते, तिकडे येते मला थोडी आहे.
देखिए, don't ask me some leading question. आज मैं
सर्वांच्या मध्ये येते नाही हे बघ.
सर, Nana Patole जे
कहाँ पर
नाही, चव्हाण साहेब चव्हाण साहेब Nana Patole जे पक्षाचे अध्यक्ष आहेत त्यांनी अशी भूमिका मांडली की अशोक चव्हाणांना पक्षाने खूप दिलं, पण अखेर कुठल्या दबावपोटी त्यांनी निर्णय दिला हे मला माहिती नाही.
अशोक चव्हाणांना पक्षाला खूप दिलं हे निश्चितच बरोबर आहे आणि अशोक चव्हाणांनी सुद्धा पक्षाकरता खूप केलं, हे दोन्ही गोष्टी आहेत, दोन्ही गोष्टी बरोबरीने आहेत. त्यामुळे अशोक चव्हाण हे जिथे राहिले ते प्रामाणिकपणे राहिले हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. पक्षाने मला मोठं केलं आणि मी सुद्धा पक्षाकरता काही कधी कमी केलं नाही, मला मुद्दाम सांगितलं.
चव्हाण साहेब, तुमच्याबरोबर काही अजून इतर आमदार Congress च्या भूमिका घेतील का?
सर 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 वरिष्ठ नेत्यांचा मान सन्मान होत नाही Congress मध्ये. आता Congress आधीसारखी राहिली नाही असं म्हणावा.
देखिए, मैं मैंने मैं किसी भी नेता से मैंने बात नहीं की है. मैं किसी को नेता से बात करने में मेरे को दिलचस्पी इसलिए नहीं कि हर आदमी का एक इंडिविजुअल फैसला होता है.
कृष्णा सर हात हिलाय मत.
मैं कोई उनके फैसले से मेरे को कोई ये मेरी कोई इसमें ये नहीं है, इन्वॉल्वमेंट नहीं है.
चव्हाण साहेब, तुमच्याबरोबर तुमच्याबरोबर एक मॅडम जरा आता थांबा, बाकीच्यांना पण प्रश्न विचारू द्या प्लीज.
आज मैंने सही बोलूं तो मैंने आज मैंने मैंने किसी से भी आज बात नहीं की because ऑब्वियसली इतने सारे नेतागण हैं जो मेरे नज़दीक संबंध है, ऑब्वियसली मेरे से मेरे को चाहते हैं, उनका फ़ोन आए थे, but I did not respond at the
सगळे तुम्हीच पुढे उभारलाय जर तुम्ही सगळे प्रश्न नाहीत विचारायचे.
अरे तिकडे धक्का येतात, काय करणार यार?
moment because आज जो फैसला हो चुका था उसमें कोई रिवर्स की बात तो थी नहीं.
सर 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 बूम खाली.
चव्हाण साहेब, चव्हाण साहेब, तुमच्याबरोबर इतर काही Congress चे आमदार देखील जातील अशी जी चर्चा आहे ती किती खरं आहे?
हाँ हाँ
तुमच्याबरोबर राहतील का?
मी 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 तुम्हाला सांगितलं कोण काय करेल हे मला माहीत नाही, पण माझी माझी भूमिका आहे, मी कुठल्याही आमदारांना संपर्क साधलेला नाही.
सागर सर बूम खाली आहे ना.
झाला Congress सोडण्याचा नेमकं तुम्ही या विचारापर्यंत आलात?
Okay, thank you.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.